Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
सरन्यायाधीश bhushan gavai यांच्यावर राकेश किशोर या वकिलाने भर कोर्टात बूट फेकत हल्ला करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणावर देशभरातून संताप व्यक्त केला जात असतानाच या प्रकरणाला दलित विरुद्ध सवर्ण असा रंग दिला जातोय. अशातच आता केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री ramdas athawale यांनी विधान केलंय की CJI gavai दलित आहेत म्हणून त्यांच्यावर हा हल्ला झाला. याचबरोबर अॅट्रोसिटीची मागणीही त्यांनी केली आहे. नेमकं काय म्हणालेत ramdas athawale पाहूयात.
आता ही जी घटना आहे ती घटना अत्यंत निषेधार्ह आहे, धिक्कार करण्यासारखी आहे. आणि चीफ जस्टिस, सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसवर असा हमला होणं ही अशा पद्धतीची पहिलीच वेळ आहे. आणि सन्माननीय bhushan gavai हे दलित समाजाचे आहे. त्यांचे वडील हे तसे आमच्या चळवळीमध्ये आपले केरळचे, बिहारचे गव्हर्नर होते. आणि bhushan gavai हे शिक्षण घेऊन ते अत्यंत स्वतःच्या बळावर, स्वतःच्या कॅलिबरवर ते मुंबई हायकोर्टामध्ये होते, नंतर सुप्रीम कोर्टामध्ये जज झाले आणि त्यांना 6 महिन्यासाठी त्यांना चीफ जस्टिस बनण्याची संधी मिळाली. हे काही सवर्ण समाजातल्या लोकांना आवडलं नाही आणि त्यामुळं त्यांच्यावर अशा पद्धतीचा हल्ला झालेला आहे. त्याचा निषेध देशभर होतो आहे. माननीय प्रधानमंत्र्यांनी ताबडतोब bhushan gavaiंना फोन करून त्यांच्याशी बोलणं केलेलं आहे. त्यांनी सुद्धा घटनेची निंदा केलेली आहे आणि मी सुद्धा या घटनेचा तीव्र निषेध करतो. आणि माझी मागणी अशी आहे की जो आरोपी आहे त्याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा यासाठी घेतला पाहिजे की bhushan gavai दलित आहेत म्हणून त्याच्यावर हल्ला झालेला आहे. याच्यापूर्वी एकाही अशा पद्धतीच्या चीफ जस्टिसवर हल्ला झाला नाही. त्यामुळं त्या आरोपीवरती अॅट्रॉसिटी घ्यावी अशी आपली मागणी आहे आणि त्याच पद्धतीनं मी प्रयत्न करणार आहे.